नमस्कार, जय महाराष्ट्र. मी दीपक वरपे, मनसे संगमनेर तालुका अध्यक्ष. आज गणोरे गावात दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. याचं कारण म्हणजे शेतकरी वर्ग आणि शेतकरी शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करत असतो आणि हा दुग्ध व्यवसाय करत असताना मोठ्या प्रमाणात या शेतकऱ्याला दुधाचं खाद्य असेल, दुधाचे बाजार असतील, याबाबत मोठा संघर्ष करावा लागतोय आणि हा संघर्ष कुठेतरी थांबावा यासाठी आज अकोले तालुक्यातील गणोरे गावात आमचे मित्र शुभम आमरे आणि संदीप भाऊ दराडे यांनी या ठिकाणी उपोषणाचा निर्णय घेतला. या निर्णयाला या गणोरे गावातील पंचक्रोशीतून अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या उपोषणाला येतोय आणि बहुतांश सर्व संस्थांनी या ठिकाणी या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. यांच्या ज्या मागण्या आहे, दुधाला 40 रुपये लिटर भाव मिळावा, खाद्याचे बाजार कमी व्हावे आणि बाकीच्या ज्या काय मागण्या आहेत या सरकारने लवकरच पूर्ण कराव्या. यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने मी या या सर्व आंदोलकांना, उपोषणकर्त्यांना मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो आणि या मागण्या लवकरच सरकारने पूर्ण कराव्यात अशी मी अपेक्षा बाळगतो.